कुठे चालली ए स्वीटू? म्हणा किती दिवसांनी बाहेर पडली आहे. तर पुढे नको, ए पुढे नको स्वीटी, ट्रेन पण येऊन गेली. ए बाई
ए सुटू, चल इकडे.
चल खाली उतर, चल उतरला ये इकडे. नाही बघायचं. चल फाटक सुरू झालं आता, फाटक उघडलं ते बघ आता गाड्या येणार सगळ्या. तू बस इथेच, तू बसून राहशील. काय आलं? पिलू
चावी इथे ठेवून देते नंतर काय घेऊन बरी.
स्वीटू बसली आहे पुढे, गोल्डन पार्टी आहे. बस खाली गोल्डन. काय चालू आहे? काम चालू आहे वाटतं काहीतरी. बस बस. हे बघ तिकडे टिटवी ओरडतात. गोल्डन खाली बस, उभं कशाला आहेस? जागा आहे तुला बसायला. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती. आज आता गावी चाललोय. गोल्डन पंधरा दिवसांनी गावी चाललंय, त्याच्यामुळे तो इतका हे झालाय, फुल येडा झालाय तो आज. आणि पाठीमागे गोल्डन खाली बस आता. स्वीटी एकदम पाठीमागे तिकडे बसली आहे आणि इकडे लो बर्ड्स आहेत. ही गोल्ड काय आता हवेतच आहे, त्याच्यामुळे त्याचं असं झालं की कधी एकदा पोचतो आणि कधी एकदा तिकडे आता फिरतोय. आणि जास्त दिवस झाले की तो आणखी वेडासारखा होतो. सारखा सारखा जात असं तर जरा कमी असतं त्याचं. <laughs> पाठी बघतोय, अरे ती गेली माणसांना पण बघतो बघतो. स्वीटी बघा बसली आहे कशी साहेबी तिकडे, आणि इकडे ओरडतंय. चाव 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 चालू आहे त्यांचं खाणं पिणं पण चालू आहे मध्ये मध्ये. काय बस तसाच बस, चांगला दिसतोय. स्वीटी तिकडे एकदम पाठी बसली, शेपटी दिसते मस्तपैकी. स्वीटी छान अगदी बसून असते पाठीमागे. गोल्ड काय बघायलाच नको, हवेतच. आणि इकडे यांना ठेवलंय.
चला चला, न्यायला आलास?
यायला आला तू.
चल, काय शोधतोय?
चल पुढे, चल कर.
गोल्डन घरी बसला आणि परत न्यायला आला मला. आता तिकडे कुठे? हा, आता सगळं शोधायचं.
ये
हा चला चला, काय गवत खातोस तिकडे?
ये चल घरात पहिला.
चल
हो, जमत्या.
चल. तेच ही हे बघा, ही चाणी बघा, चाणी. हा आपले आहेत त्या पक्षी, त्यांना असं नाही ओरडायचं. काय बोकी, चल खाली उतर, चल खाली उतर, तू खाली उतर, चल. बघ फटके ऐता काय? हा
मारू बोलया ते तुला खायला घातलं तुझं. थंय कशाला आपल्याला लावतलो?
तर दरवाजा तिथे तिथे लाव लाव का त्या बाजू का त्या बाजू का?
थंय काढी नव्हती. ती पण कडे घेता.
नाही पण
टाकून दे.
दे सुरू केलंय नेट.
ते बघ. आता आता कशी बसली ती बघ.
टिटिव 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 टिटिव. तोंड वाला होता तो पांढर.
पांढरा आता कायच असता.
ये ये ये, तुम्ही औषधाकडनं ये ये करू घे. तिलय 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 ते गोल्डन घे, गोल्डन घे, आपलो तो बघ.
एका काय पडलं नाही, एका फक्त बाहेर धावता, लक्षात घ्या का.
गुड मॉर्निंग मंडळी, आता आम्ही चाललोय जरा शेताजवळ. तर पाऊस बारीक बारीक आहे आणि म्हटलं जरा जाऊया. गोल्डन इकडे फिरतोय बघा. तर चंप्या नाही पाऊस लागत म्हणा.
ए
गोल्डनला आमच्या काय नाही, आता पाऊस किती तो पडू दे नाही तर काय तर होऊन दे, मी भिजायचं तर भिजणारच.
लोकांना अडचण वाटायची.
हम्म
सगळे कोपरे लावलं नाही इकडचे बघ.
हम्म
नाही
हो, पाऊस गेला तो बघा.
मासे बघ किती बारकर कसले
हम्म बारीक बारीक आहे.
किती लावून पातळ लावलं आणि ती बघा कोपऱ्याची.
ए तो ते काय करते ते? हा बसला उभा. तू चल पुढे, येऊ नकोस. चल जाऊया आपण. हो चल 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 चल, येणार चल, हळू धाव ये गोल्डन.
थांब गोल्डन, बस
ए, खाली का उतरलास?
लोळायचं नाही.
हा, ही त्याची ठरलेली जागा आहे. हा.
तर कालपासून आम्ही आलोय त्यापासून काय गोल्डनला बाहेर पाठवलं नव्हतं, एकदाच फक्त फेरी मारून आलाय तो, त्यामुळे आत्ता बाहेर पडलोय तर आता हा फुल जोशमध्ये आहे.
वर चल. वर चल, वर चल. चल, चल.
हळू धाव.
कसं गप्प लावलं ना जवळ नंतर लावलं बसला. तिथून पाणी इकडे आलेलं काय?
हं?
पाणी इकडे आलेलं काय म्हटलं?
मेर खाली कशी गेली.
तो बघा मुंगूस फिरतोय बरोबर, पावलं मुंगूसाची.
हम्म. तो बघा, तो जाऊन पुढे पोहोचला. बघ आपल्या ठिकाणावर थांबलाय तिथे.
त्या भागात दुर्कडल्यासारखं दिसतं ना वरच्याकडून ते साधारण असं का बघतोय
वाटेलाच लागत आपण थांबाय मजा येत. ताबा चमक्या बघा तिकडे. कसं कळलं बघ, आता ओळखलं ना, आता ते धावत येणार इकडनं. गोल्डन ते गोल्डन पार्टी होते तिकडे. दोघे पण कार्टून आहेत. आधी चंप्याला अंदाज घेतला ना थंय परत
ये ये चप्या.
म्हणालाच त्याला पाऊस गेला तर जाऊ काय हरकत नाही. पाऊस असला तर अजिबात घरातनं बाहेर नाही पडणार ती.
म्हणून ते म्हणून आले. ते बघ
गोल्डन ते वाटा बघूक नाही.
येतो तो पण, तो पण धावतोय बाबा इकडे बघ.
त्याका बघून आणि खुश होशील तू. इला इला
हा बघ इकडे बघ, आपण आला.
गोल्डन. हम्म, भेटा आधी एकमेकांका. चंपे पाऊस गेलो
ये पुढे ये. अरे
त्याका ढकलशील बाबा.
हे बघ मुंगूस फिरले पाय दिसतो ते बघ.
हम्म, होय होय. हे बघा मुंगूस फिरल्याचे पाय बघा बाजूने असे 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 गेले आहेत. इकडे असतात मुंगूस फिरत, सरळ अशा बाजूने गेलाय चल. आता काय तिकडे लोळायचं आहे?
आणि तो हे बघ एका चंप्याकडे वाहत असताना बघ.
तिकडे नाही जायचंय गोल्डन. गोल्डन वाटतं काय तिकडे पळत जायचंय पुढे. हे बाई लावले नाही ते, हे कोणती झाडं तीच कळत नव्हती.
ह्याच्यात चेंबर पाणी नाही कोपऱ्यांचं, फिरतोच नुसती. तिकडे लक्ष, स्पीड बघ, स्पीड बघ.
बघ त्याका ढकललंच बघ.
हळूहळू मला ढकलशील. चला आता
काय गो हाव
चंप्या फे काय हम्म चंप्याक जाऊचा पुढे.
तो पाय बिचार होता, लंगडत होता होता
हम्म तोच पाय वाटत गोल्डन आहे काय
त्याला लागले.
गोल्डन पाहिजे काय कोण वाटत असेल तर ढकलून जाणार हा. बघणार नाही इकडे इकडे तिकडे.
हम्म.
चला इथे थांबली. चंप्या पुढे होता तर गोल्डन त्याच्या पाठी आपण बाजून गेलो. बरोबर. पुढे जाऊन ह्या कोपऱ्यात मस्त पाणी.